नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व, त्यासाठीचे नियम, वेळ, नैवेद्य, मंत्र, पूजा मांडणी आणि संपूर्ण प्रक्रिया कशी करावी. मित्रांनो, मागच्या वेळी मी तुम्हाला विचारले होते की संक्षिप्त गुरुचरित्र पारायणावर व्हिडिओ बनवू का, आणि तुमच्याकडून मला खूप प्रतिसाद मिळाला. सगळ्यांनी हो म्हटलं, त्यामुळेच मी आज हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवला आहे. तुमची भावना, तुमचा उत्साह आणि श्रद्धा बघून मला खूप प्रेरणा मिळाली आणि म्हणूनच हा व्हिडिओ तयार करताना मी सगळी माहिती सविस्तर आणि सोप्या भाषेत समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग बघूया, गुरुचरित्र पारायणाच्या या प्रवासाला आपण सुरुवात करूया. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय गुरुदेव दत्त. जर तुम्हाला वेळेअभावी पारायण करणे कठीण वाटत असेल किंवा पारायण करताना कोणत्या पद्धतीने करावे हे कळत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला पारायण करताना नेहमी विचारले जाणारे काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तरही सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आपण गुरुचरित्र पारायणाच्या या आध्यात्मिक प्रवासाला. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण का करावे? वेळेची बचत. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये मूळ ग्रंथाचे सार संकलित केलेले असते, त्यामुळे पूर्ण ग्रंथ वाचण्यापेक्षा कमी वेळ लागतो. सहज उपलब्धता. संक्षिप्त गुरुचरित्र सहज उपलब्ध असते आणि ते वाचणे सोपे असते. गुरुचरित्र संक्षिप्त असल्याने ते आपल्या दैनंदिन जीवनात सहज समाविष्ट करता येते. हे पारायण कधी करावे? कोणताही दिवस. पारायण कोणत्याही दिवशी केले जाऊ शकते. गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असल्याने हा दिवस विशेष मानला जातो. ब्रह्ममुहूर्त ते सायंकाळी 4 वाजेपर्यंतचा काळ पारायणासाठी उत्तम मानला जातो. दुपारी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान पारायण करणे टाळावे. ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेला जाण्याची वेळ असल्याने या वेळेच्या आसपास पारायण टाळावे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्रद्धा आणि विश्वास पारायण करताना नेहमी असावा. पारायण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. पूजा मांडणी. शक्य असल्यास पूजा मांडणी करावी, अन्यथा दिवा अगरबत्ती लावून पारायण सुरू करावे. शक्यतो एकांत ठिकाणी पारायण करावे. मनापासून आणि स्पष्ट उच्चार करत पारायण करावे. इच्छित असल्यास उपवास करू शकता, परंतु अनिवार्य नाही. पारायणाच्या दिवशी नॉनव्हेज टाळावे. शक्यतो सात्विक आहार घ्यावा. ब्रह्मचर्य पालन करावे. पारायण सुरू करण्यापूर्वी मनात संकल्प करावा. पारायण पूर्ण झाल्यानंतर पारायण पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा. आरती करून समारंभ पूर्ण करावा. घर स्वच्छ करावे. पारायणाच्या दिवशी घर स्वच्छ असावे. मुख्य प्रवेशद्वार सजवावे. तसेच घरामध्ये गंगाजल आणि गोमूत्र शिडकावे. पारायण शक्यतो एकाच जागी बसून करावे, मध्येच उठू नये. तसेच दत्तजयंतीच्या काळात पारायण करणे विशेष फलदायी असते. संक्षिप्त गुरुपारायण एका दिवसात वाचणे शक्य नसल्यास कसे वाचावे? तर हा ग्रंथ आपल्या आध्यात्मिक वाटचालीत एक महत्त्वपूर्ण पायरी मानला जातो. जर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र वाचण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र एक उत्तम पर्याय आहे. पण अनेकदा प्रश्न उद्भवतो की हे पारायण एकाच दिवसात पूर्ण करावे की काही दिवसांमध्ये? एकपेक्षा जास्त दिवसात संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्याचे मार्ग. 7 दिवसांचे पारायण. गुरुचरित्रात 7 अध्याय असतात. आपण प्रत्येक दिवशी एक अध्याय वाचू शकतो. यामुळे आपल्याला ग्रंथाचा सारांश समजून घ्यायला पुरेसा वेळ मिळेल. 11 दिवसांचे पारायण. आपण एका दिवसात एक किंवा 2 अध्याय वाचून 11 दिवसात पूर्ण पारायण करू शकतो. 3 दिवसांचे पारायण. जर आपल्याला कमी वेळ असेल तर आपण 3 दिवसात पूर्ण पारायण करण्याचा प्रयत्न करू शकतो. प्रत्येक दिवशी 2 ते 3 अध्याय वाचावे लागतील. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना पूजा मांडणी कशी करावी? पारायणाच्या पूजेमध्ये योग्य प्रकारे मांडणी केल्यास पूजा अधिक शुद्ध, भक्तिपूर्ण आणि प्रभावी होते. पूजा मांडणीसाठी काही आवश्यक गोष्टी असतात. पूजा मांडणीची पद्धत कशी असावी? तर पवित्र स्थानाची निवड करावी. पूजा करण्यासाठी शांत, स्वच्छ आणि पवित्र जागेची निवड करावी. हे स्थान देवघरात असले तर उत्तम, अन्यथा एक शांत कोपरा निवडावा. घरात स्वच्छता करून सगळ्या कचऱ्यांपासून मुक्त स्थानात पूजा मांडल्यास त्याची पवित्रता वाढते. चौरंग किंवा पाट ठेवणे. त्यावर पिवळ्या किंवा भगव्या रंगाचे स्वच्छ कापड अंथरावे. हे कापड पवित्र आणि स्वच्छ असावे. या पाटावर श्री दत्त महाराजांची प्रतिमा, मूर्ती किंवा फोटो ठेवावा. जर दत्ताची मूर्ती उपलब्ध नसेल तर गुरुचरित्र ग्रंथाला नमस्कार करून त्यालाही स्नान देता येते. कलश, पाणी असलेला घडा. चौरंगाजवळ एक तांब्याचा किंवा पितळेचा कलश ठेवावा. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यात कुंकू, अक्षदा आणि एक पान टाकावे. पाणी असलेल्या कलशावर नारळ ठेवून पांढऱ्या कपड्यात किंवा दुपट्यात त्याला बांधावे. दिवा आणि अगरबत्ती पूजेच्या ठिकाणी असावे. पूजेच्या ठिकाणी दिवा लावावा. तेल किंवा तूप वापरून दिवा प्रज्वलित करावा.
दिवा दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर लावल्यास वातावरण शुद्ध होते. अगरबत्ती लावून पूजेच्या ठिकाणी सुगंध निर्माण करावा. सुगंधाने भक्तिमय वातावरण तयार होते, ज्यामुळे मनाला शांती मिळते. फुले आणि हार दत्त महाराजांच्या मूर्तीवर किंवा प्रतिमेवर किंवा गुरुचरित्र ग्रंथावर फुलांचा हार चढवावा. ताज्या फुलांनी सजावट केल्याने पूजा अधिक पवित्र वाटते. गुलाब, मोगरा आणि जाई चमेली यासारखी पवित्र फुले तुम्ही वापरू शकतात. तसेच जास्वंदी किंवा अनेक प्रकारची फुले, सुगंधित फुले तुम्ही वापरू शकतात. अक्षता, कुंकू आणि गंध पूजेच्या वेळी शुभ धान्याचे तांदूळ अक्षतासाठी वापरावे. कुंकू आणि गंध ठेवावे. हे पूजेसाठी आवश्यक समजले जातात. मूर्तीला तिलक लावून अक्षता वाहाव्यात. जर पूजा मांडणीसाठी जागा किंवा वेळ नसेल तर देवघरासमोर बसून दिवा आणि अगरबत्ती लावायची. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा मांडणी ही आपल्या श्रद्धेवर आधारित आहे. आपल्याला जेवढे शक्य झाले तेवढे करावे. पूजा मांडणी करताना शुद्धता आणि निश्चलता ठेवावी. पूजा मांडणी करताना मन एकाग्र असावे. पूजा मांडणी करताना दत्त महाराजांचे स्मरण करावे. मनस्थिती विचलित असेल तर लगेच दत्त बीज मंत्राचे उच्चारण करायचे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना कोणते नैवेद्य दाखवावे? तर पारायण संपल्यावर दत्त महाराजांना भक्तिभावाने नैवेद्य दाखवावा. नैवेद्याचा प्रकार मुख्यतः आपल्याकडे उपलब्ध असलेल्या अन्नानुसार किंवा भक्तीच्या भावानुसार बदलू शकतो. यामध्ये सात्विक आणि शुद्ध अन्नाचा समावेश असावा, जो प्रसाद म्हणून भक्तांना वितरित करता येईल. नैवेद्यांच्या पर्यायांमध्ये काही मुख्य घटक हे असे असू शकतात की दूध साखरेचा नैवेद्य. दूध साखरेचा नैवेद्य अत्यंत साधा आणि सात्विक मानला जातो. दत्त महाराजांच्या पारायणासाठी हे सर्वात सामान्य आणि सोपा नैवेद्य आहे. दूध साखरेमध्ये मिसळून एक पवित्र नैवेद्य तयार करावा. तसेच ताज्या फळांचा नैवेद्य दाखवणे ही एक आदर्श निवड आहे. केळी, सफरचंद, द्राक्ष किंवा उपलब्ध असलेली अन्य फळे सात्विक नैवेद्य म्हणून दत्त महाराजांना अर्पण करू शकतो. सात्विक पदार्थ दुधाची खीर, पुरणपोळी किंवा वरण भात यासारखे पारंपरिक पदार्थही नैवेद्य म्हणून दाखवता येतात. पारायणाच्या दिवशी तयार केलेले शुद्ध सात्विक पदार्थ नैवेद्य म्हणून उत्तम ठरतात. गूळ आणि घेवडा. घेवड्याच्या ऐवजी तूप किंवा खडीसाखर यांचा नैवेद्य दत्त महाराजांच्या पारायणाच्या वेळी अर्पण करता येतो. हे पारंपरिक नैवेद्य शुद्ध आणि सात्विक मानले जातात. फळाहार आणि नाश्ता. काही भक्तांच्या दृष्टीने पारायणाच्या वेळी गोड पदार्थ आणि हलका नाश्ता नैवेद्य म्हणून देणे सुलभ असते. हे पदार्थ सात्विक आणि शुद्ध असावेत, यामुळे त्यांच्या सेवनाने भक्तांच्या मनाला शांती मिळते.
संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना मन एकाग्र करण्यासाठी, दत्त महाराजांचे कृपाशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पूजा अधिक फलदायी करण्यासाठी काही मंत्रांचे जप करणे महत्त्वाचे आहे. हे मंत्र पारायणाच्या सुरुवातीला, मध्यात किंवा शेवटी जपता येतात आणि यामुळे वातावरण भक्तिमय आणि पवित्र होते. गुरुमंत्र. गुरुचरित्र पारायण करताना प्रथम श्री गुरुदत्त महाराजांचा वंदन करणे आवश्यक आहे. गुरुमंत्र जपल्याने गुरूंचा आशीर्वाद मिळतो. मंत्र जसा की गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री श्री गुरुवे नमः. या मंत्राचा जप 3, 7 किंवा 21 वेळा केल्याने मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. श्री दत्तात्रय मंत्र. श्री दत्त महाराजांचा मंत्र जपल्याने त्यांच्या कृपेने मनाला शांती, संरक्षण मिळते. ओम श्री गुरुदेव दत्त हा सोपा आणि प्रभावी मंत्र आहे, जो पारायणादरम्यान वेळोवेळी जपता येतो. 108 वेळा जपल्यास मंत्राचा परिणाम अधिक होतो. दत्तात्रय गायत्री मंत्र. गायत्री मंत्राचा जप पारायणाच्या आरंभी किंवा मध्यात केल्यास आध्यात्मिक उन्नती होते. ओम द्राम दत्तात्रय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्तो प्रचोदयात्. हा मंत्र कमीत कमी 11 वेळा किंवा जास्तीत जास्त 108 वेळा जपावा. श्री स्वामी समर्थ बीज मंत्र. स्वामी समर्थांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हा मंत्र पारायणादरम्यान जपावा. ओम ह्रीं क्रीं स्वामी समर्थाय नमः. या मंत्रांचा जप मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो. शांती मंत्र. ओम सह नावावतु सह नौ भुनक्तु सह वीर्य करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. दत्त बीज मंत्र. ओम द्रा दत्तात्रेय नमः. हा मंत्र 108 वेळा जपल्यास पारायणात विशेष फलदायी होते. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी आणि कसे करावे? गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते, परंतु वेळेअभावी अनेकांना हे शक्य होत नाही. अशांसाठी संक्षिप्त गुरुचरित्र हा एकमेव उत्तम पर्याय आहे. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये 7च अध्याय आहेत, ज्यासाठी फक्त 40 मिनिटांपासून ते 1 तासापर्यंत वेळ लागतो. हे पारायण करण्यासाठी विशेष नियम आहेत, जसे की पारायणादरम्यान शुद्धता राखणे, आवाजात वाचन करणे, देवघरासमोर दिवा व अगरबत्ती लावणे, तसेच शक्य असल्यास उपवास करणे. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून सुशोभित करणे आवश्यक आहे, कारण असे मानले जाते की पारायणाच्या वेळी दत्त महाराजांचे आगमन होते.
काही भक्तांचे प्रश्न. संक्षिप्त गुरुचरित्र किती अध्यायांचे आहे आणि किती वेळ लागतो? यासाठी गुरुचरित्रात 7 अध्याय आहेत, ज्यासाठी अंदाजे 45 मिनिटे ते 1 तास लागू शकतो. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण कधी करावे? पारायण ब्रह्ममुहूर्त ते सायंकाळी 4 वाजेदरम्यान कधीही करता येते. पारायण करताना कोणत्या नियमांचे पालन करावे? वाचन ऐकू येईल अशा आवाजात करावे, स्वच्छ कपडे घालून वाचन करावे आणि नॉनव्हेज टाळावे. पारायणाच्या दिवशी उपवास करावा का? उपवास वैकल्पिक आहे. फळाहार किंवा एक वेळ भोजन करू शकतात. तर मित्रांनो, आज आपण संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाची सविस्तर माहिती पाहिली. आता तुम्हाला पारायणाच्या वेळा, नैवेद्य, पूजा मांडणी आणि पारायण करताना पाळायचे नियम समजले असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तो तुमच्या कुटुंबीय आणि मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचं एक शेअर एखाद्याच्या आध्यात्मिक प्रवासाला प्रेरित करू शकतं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओसाठी नोटिफिकेशन मिळेल. पुढील व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राशी संबंधित अधिक विषय आणि साधना तसेच दत्त महाराजांचे महत्त्व सांगणार आहोत. तोपर्यंत तुमच्यावर दत्त महाराजांची कृपा असो. जय जय गुरुदेव दत्त. जय जय श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ.